तर दुष्काळाच्या सावटाखाली आलेल्या तालुक्यांसंदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोठी घोषणा केली आहे. राज्यातील एकशे एकोणऐंशी तालुक्यांमध्ये लवकरच दुष्काळ जाहीर करण्यात येणार असून त्या तालुक्यातली महसूल वसुली, शेतकऱ्यांचं वीज बिल आणि शैक्षणिक शुल्क वसुलीला स्थगिती देण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
त्या ठिकाणी टँकरच्या व्यवस्था असतील, त्या ठिकाणी महसुलाची वसुली स्थगित करणं असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे वीज बिल स्थगित करणं असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे काही त्यांचे वीज बिल भरले नाही म्हणून कापण्या ज्या जोडण्या कापल्या जातात ते स्थगित करणं असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची मदत असेल, त्या ठिकाणी शैक्षणिक शुल्क स्थगित करणं असेल, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भातला जी आर हा आम्ही लगेच तात्काळ काढतो आणि त्यातनं एकशे एकोणसत्तर एकोणऐंशी तालुक्यांमध्ये या सगळ्या दुष्काळाच्या उपाययोजना दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
तर एकूणच यावर्षी आपण पाहिलं पावसाचं प्रमाण कमी असल्यानं काही अनेक तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री काय म्हणाले ते आता आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे यंदा पाणी कपातीचं संकट अनेक प्रमुख शहरांना देखील सोसावं लागणार आहे, कारण यंदा पाणी कपात होण्याची दाट शक्यता आहे.